मावा मागितल्याच्या कारणातून झालेल्या वादावादीतून चाकूने भोसकलेल्या जखमी तरुणाचा मृत्यू. मावा मागितल्याच्या कारणातून झालेल्या वादावादीतून सांगलीच्या वडरगल्लीमध्ये नारायण सुरेश पवार या अठ्ठावीस वर्षीय तरुणाला चाकूने भोसकले होते. त्यानंतर सांगलीच्या शासकीय रुग्णालयात त्याच्यावर उपचार करण्यात येत होते. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. नारायण पवार याच्या खून प्रकरणी सूरज उर्फ बिल्ला रामा पवार, कुणाल तातोबा जाधव आणि चंदू नाईक या तिघांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नारायण पवार याने तिघा संशयितांकडे मावा मागितला होता. यावेळी आम्ही मावा कोणाला देत नाही आणि कोणाकडून घेत नाही असं म्हटल्याने त्यांच्यामध्ये जोरदार वादावादीचा प्रकार घडला. वादावादीचे पर्यवसान हाणामारी झाले होते. त्यानंतर संतापलेल्या तिघांनी नारायण पवार या तरुणाला चाकूने भोसकले होते आणि त्याला तातडीनं उपचारासाठी सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले असता परंतु उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी तिघा संशयितांपैकी एकाला विश्रामबाग पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, तर अन्य दोघांच्या मागावर स्थानिक गुन्हे शाखा आणि विश्रामबाग पोलिसांची पथके रवाना करण्यात आलेली आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.